नमस्कार सर्वांना, दीपाली मिनी ब्लॉगमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर मी आज बनवणार होते मस्त असे गुलाबजांबू. तर दिवाळीचं फराळाची सुरुवात झाली होती, तर मी आज गुलाबजांबू बनवायला घेतले होते. तर असं मी गुलाबजांबूचे पाकिट आणले आहेत दोन मस्त असे. आणि या गुलाबजामच्या पाकिटमध्ये टाकण्यासाठी मी अर्धा पाव खवा आणला आहे मार्केटमधून. तर आता हे दोन व्यवस्थित असे मी हे पाकिट खोलून घेते. तर खव्याचे गुलाबजाम खूप छान लागतात आणि खूप टेस्टी बनतात. तर मी दोन पाकिटामध्ये पाव किलो पाव किलो खवा टाकणार आहे. तर एका पाकिटामध्ये चाळीस गुलाबजामू बनतात. तर दोन्ही मिळून मस्त असे मी गुलाबजामू बनवून घेते. तर मी हे गुलाबजामूचं पाकिट असं मस्त खोलून घेतले. नंतर मी गुलाबजामूचं पीठ मळण्यासाठी थोडंसं ते दूध घेतलं होतं कच्चं, तर फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्याच्यामुळे खवा असा निबर झाला आहे. तर हा खवा मी व्यवस्थित हाताने असा तोडून घेते मस्त असा बारीक बारीक. तर असा मस्त असा तोडून घ्यायचा आणि याला मस्त असं मोकळं करून घ्यायचं. जेवढं छान पीठ मळलं मळतात तेवढं छान असे गुलाबजामू बनतात, मस्त असे रस्सेदार लसलसीत बनतात. तर असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं. खवा असा पूर्ण मैद आपल्या गुलाबजामूच्या पाकेटमध्ये असं टाकून घ्यायचा, व्यवस्थित असं मिसळून घ्यायचं छानपैकी. आणि थोडं थोडं दूध टाकायचं आणि मस्त असं हे गुलाबजामूचं पीठ मळून घ्यायचं. बघा, थोडं थोडं दूध टाकायचं, जास्त नाही टाकायचं. थोडं थोडं टाकलं की मस्त असं पीठ मळून घ्यायचं. तर दुधामध्ये पीठ मळलं ना खूप मस्त असे स्वादिष्ट गुलाबजामू बनतात. तर मी थोडं थोडं टाकून हे मस्त असं पीठ मळून घेते. तर खवा आहे त्याच्यामुळे जास्त दूध लागत नाही, थोडंसंच लागतं. तर खव्यामध्ये सहजच हे पीठ मळलं जातं. तर मी हे पीठ बघा असं गुलाबजामूचं मळून घेतलं मस्त असं. तर मी लगेच गुलाबजामू बनवायला नाही घेणार, कारण थोडंसं पीठ मळलं ना की मस्त मळल्या जातात. तर मी पन्नीमध्ये दहा पंधरा मिनटं असं झाकून ठेवणार आहे. तर नरम पीठ झालं की खूप छान वळतात. नंतर मी पाच दहा मिनटानंतर लगेच गुलाबजामू बनवायला घेणार आहे. तर हे असं मस्त असं नरम पीठ झालं होतं. तर हाताला दूध लावून असे मस्त छोटे छोटे असे गुलाबजामू जेव्हा तुम्हाला ज्या ज्यानुसार बनवायचे आकाराचे त्यानुसार मी असे बनवून घेतले. तर सर्व गुलाबजामू बनवून घेतले बघा, छोटे कधी मस्त असे छोटे मोठे असे सर्व बनवून घेतले. नंतर तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. तेल चांगलं तापवून घ्यायचं, तेल चांगलं कडक होऊ द्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये थोडे थोडे करून असे गुलाबजामू मस्त असे गुलाबी रंग येईपर्यंत मस्त असे लालसर मस्त असे तळून घ्यायचे आहेत. तर थोडे थोडे टाकायचे आणि मस्त असे लाल रंग चॉकलेटी रंग येईपर्यंत असे मस्त छान भाजून घ्यायचे. बघा किती मस्त असा कलर आला होता गुलाबजामुला, खूप छान असे मस्त फुगले पण होते, खूप मस्त असे झाले.
तर असे मस्त कलर येईपर्यंत मस्त भाजून घ्यायचे.
काढते रव्याचा लाडू.
तर बघा किती छान कलर असा आला होता.
तुला खायचा का रव्याचा लाडू?
तर मी सर्व गुलाबजामुन तळून घेतले, खूप सारे झाले होते. नंतर पाक करायला घेतला एक किलो. तर एक तांब्याभर पाणी घेऊन पाक तयार करून घेतला, कच्ची चाचणी तयार करून घेतली. नंतर मी डब्यामध्ये ओतून घेतली. याच्यामध्ये इलायची टाकली होती बारीक वाटून आणि मस्त अशी एक तारी चाचणी करून घेतली होती. आणि याच्यामध्ये मस्त चाचणी थंड झाली की गुलाबजामुन टाकून घ्यायचे सर्व. एक दोन तासामध्ये मस्त असे गुलाबजामुन पाणी शोषून घेतात आणि खूप रसरशीत आणि छान असे होतात. तर नक्की तुम्ही बनवा. तुम्हाला ही गुलाबजामुनची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मी आता सर्व गुलाबजामुन पाकामध्ये टाकून घेते. तर खूप मोठे झाले होते, खव्यामुळे जास्त झाले होते, नाहीतर एका पाकिटामध्ये कमीच होतात. तर दोन तासामध्ये मस्त असे पाक शोषून घेतात हे गुलाबजामुन. मस्त असे पाकामध्ये टाकायचे आणि मस्त असे बुडवून घ्यायचे. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.